Vasundhara Shakti News, आपले हक्काचे न्यूज चॅनल.
नमस्कार, मी सुप्रिया तोडकर. वसुंधरा शक्ती न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक बातम्या. इचलकरंजीतील तीन घरफोडीचे गुन्हे उघडकीस, कोल्हापूर LCBच्या पथकाने केली दोघांना अटक. इचलकरंजी शहर परिसरातील घरफोडीतील दागिने विक्रीसाठी आलेल्या इचलकरंजीतील दोघा सराईत चोरट्यांना स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा कोल्हापूरच्या पथकाने अटक केली. रियाज इमाम कुचनूर वय 45 राहणार विक्रमनगर व बजरंग रामचंद्र चौधरी वय 54 राहणार ढोरगल्ली चांदणी चौक अशी त्यांची नावे आहेत. या दोघांकडून तीन घरफोड्या उघडकीस आल्या असून 15 हजारांची रोकड, 219 ग्रॅम सोन्याचे दागिने, गुन्ह्यातील मोपेड मोटरसायकल असा 13,93,280 रुपयांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला आहे. तर चोरीतील सोने सोनार शुभम पाटील याला विक्री केल्याचे निष्पन्न झाले आहे. याबाबत पोलिसातून मिळालेली माहिती अशी की इचलकरंजी शहर आणि परिसरातील वाढत्या घरफोड्या चोरीचे गुन्हे उघडकीस आणण्यासाठी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा कोल्हापूरचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक शेष मोरे व त्यांची टीम चोरट्यांचा शोध घेत होते. तपासादरम्यान पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर यांना गोपनीय बातमीदारामार्फत माहिती मिळाली की इचलकरंजीतील पोलीस रेकॉर्डवरील रियाज कुचनूर व बजरंग चौधरी हे सराईत चोरटे चोरीतील दागिने विक्रीसाठी इचलकरंजीतून हुपरीकडे जाणार असल्याची माहिती मिळाली. त्यानुसार नदीवेस नाका येथे सापळा रचून LCBच्या टीमने कोचनूर व चौधरी या दोघांना ताब्यात घेतले. त्यांच्याकडे अधिक चौकशी करत अंगझडती घेतली असता 219 ग्रॅम वजनाचे सोन्याचे दागिने, 15 हजारांची रोकड व गुन्ह्यात वापरलेली मोपेड मोटरसायकल असा 13,93,280 रुपयांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला. त्यांच्याकडे अधिक चौकशी केली असता त्यांनी इचलकरंजीत तीन ठिकाणी घरफोडी केली असल्याची कबुली दिली. तर पुढील तपासासाठी त्या दोघांना गावभाग पोलीस ठाण्यात हजर करण्यात आले. सदरची कारवाई स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर, पोलीस उपनिरीक्षक शेष मोरे, सतीश जंगम, संजय कुंभार, प्रशांत कांबळे, अमित सर्जे, महेश खोत, सागर माने, राजू कांबळे, सुशील पाटील व सचिन बेंडखळे यांनी केली.
Vasundhara Shakti News YouTube चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.